नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथं चमचमीत, चटपटीत आणि सगळ्यांचं फेवरेट असणारं वांग वांग्याची रेसिपी बघणार आहे आणि त्यातही आपण आज खारं वांग बघणार आहे. तुम्ही पाहू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे, अगदी चवीलाही अप्रतिम लागतं. घरातील लहान मुलांपासून ते घरातील मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं फेवरेट होईल वांग, जर तुम्ही अशा पद्धतीने वांग बनवाल. चला तर मग साहित्य बघून घेऊया. त्यासाठी बघा मी इथे हिरवी वांगी घेतलेली आहेत, पाच वांगी घेतलेली आहेत, मीडियम साईजची घेतलेली आहेत. त्यासाठी आपल्याला लसूण लागणार आहे. मी इथे लसूण घेतलेला आहे, लसूण थोडा जास्त लागतो. इथे मी वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. सुकं खोबरं आहे थोडंसं, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त लागणार आहे, त्यामुळे कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एवढं साहित्य आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे. आपण या खारं वांगसाठी हिरवं वाटण करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर जेवढी, अ, तुम्ही जास्त वापराल तेवढं जास्त या खारं वांग एकदम टेस्टी होतं. आणि त्यानंतर मी दाखवायचं विसरले होते, आपल्याला याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. मी इथे एक ते दीड चमचा, जो पोह्यांचा चमचा असतो आपला, त्या चमच्याने एक ते दीड चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. आपल्याला याचं खूप बारीक पेस्ट करायची नाहीये, पाणी न घालता याचं आपल्याला जाडसर वाटण करायचं आहे. आता मी कांदा घेतला होता, आपल्याला हा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढा पॉसिबल असेल तेवढा तुम्ही बारीक चिरून घ्या. अशा पद्धतीने मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता आपल्याला, अ, वांग, अ, मध्ये त्याला काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते की आपल्याला वांग्यामध्ये अशा चिरा घालून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ते स्टफिंग या वांग्यांमध्ये भरता येईल इझिली अशा पद्धतीने. आणि आपल्याला समजतंही की आतून, अ, वांग किडलेलं आहे नाही. तुम्ही पाहू शकता वांग छान आपले मस्त कोवळी लुसलुशीत छान वांगी आहेत. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला एक दुसरं वांगही अशाच पद्धतीने चिरून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला ही वांगी आतून, अ, चेकही करता येतात. सगळ्या वांग्यांना चिरा देऊन घ्यायच्या आहेत आणि आपल्याला जे याच्यामध्ये स्टफिंग घालायचं आहे ते स्टफिंग करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक बाउल घेतला आहे, मिक्सिंग बाउल, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला जे हिरवं वाटण केलं होतं आपण ते वाटण घालून, अ, घालून घ्यायचं आहे. वाटण करताना मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे आणि वाटण करताना खूप बारीक पेस्ट नाही करायची, आपल्याला थोडंसं जाडसर भरडं असं वाटण ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आपण सगळे सुके मसाले घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा जिरेपूड घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक ते दीड चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे धनेपूड घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे अगदी चिमूटभर असा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. मी इथे आपला गर मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला इथे गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. मी इथे एक चमचाभर गोडा मसाला घालणार आहे. तुम्ही बघू शकता एवढा चमचा मी इथे गोडा मसाला घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये लाल तिखट आपल्याला वापरायचं नाहीये. आणि त्यानंतर आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे आणि आपल्याला याच्यामध्ये अर्धी अर्धी पळी तेल घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्टफिंगचे मसाले घालून झालेले आहेत. हाताने छान त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाले कांद्याबरोबर छान कोट करून घ्यायचे आहेत, छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं स्टफिंग एकदम एकजीव होईल. तुम्ही बघू शकता. आणि यानंतर आपल्याला हे स्टफिंग आहे ते या वांग्यांमध्ये भरून घ्यायचे. अशा पद्धतीने जेवढं शक्य बसेल तेवढं आपल्याला दाबून दाबून हे स्टफिंग या वांग्यामध्ये भरून घ्यायचे. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक वांग्यामध्ये हे जे आपलं स्टफिंग आहे ते करून दाखवते. मी आता हे वांग इथेच बाजूला ठेवते आणि तुम्हाला दाखवते. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या वांग्यामध्येही स्टफिंग करून घ्यायचे. सगळे वांगे आपल्याला छान अशाच पद्धतीने भरून घ्यायचेत. जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला दाबून दाबून हा मसाला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने माझी सगळे वांगी छान भरून झालेले आहेत. एकदम आत्ताच टेम्पटिंग दिसत आहे, अगदी खाण्याची इच्छा होत आहे, तोंडाला पाणी सुटत आहे. चला तर मग पुढची प्रोसिजर बघूया. त्यासाठी आता आपल्याला इथे फोडणीसाठी एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे, कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल घालून घेते आणि त्यानंतर तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे वांग जे खारं वांग आपण जे बनवतोय ते चवीला खूप अप्रतिम लागतं. तसं तर वांग्याच्या खूप रेसिपीज आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारे वांगं बनवलं जातं, पण हे खारं वांग अगदी आधीपासून आपल्या आजीच्या काळापासून हे बनवलं जातं आहे. एकदम पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हे वांगं ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आता आपल्याला तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे स्टफ केलेली वांगी आहेत ती आपल्याला या तेलावर सोडून घ्यायची आहेत. आता इथे मला कन्सिस्टन्सी थोडी जास्त म्हणजे थोडी पातळ हवी आहे, त्यासाठी मी रस्सा भाजी करणार आहे, त्यासाठी मी इथे पाणी घालणार आहे. तुम्हाला जर ही वांगी सुकी करायची असतील तर ही वांगी वाफेवरही खूप सुंदर होतात. अगदी याच पद्धतीने सेम हीच रेसिपी तुम्ही आता आपण वांगी घालून घेतले तर त्याच्यावर झाकण ठेवून फक्त वाफेवर वांगी शिजवलीत की तुमचं वाफेवरचं खारं वांग खाण्यासाठी तयार होतं. तेही अप्रतिम लागतं ज्वारीच्या भाकरीबरोबर. अशा पद्धतीने आपण आता रस्सा भाजी करणार आहे, तर आपण रस्सा भाजीची बघूया रेसिपी. मी तुम्हाला वाफेवरचं खारं वांगही रेसिपी अपलोड करेन. अशा पद्धतीने आपल्याला वांगी छान परतून घ्यायचेत. अगदी वांग्यांचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचेत. मी इथे एक मिनिटभरासाठी झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता वांग्यांचा रंग थोडासा बदललेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर जो आपण स्टफिंग करून घेतल्यानंतर राहिलेला जो मसाला आहे तो आपल्याला या वांग्यांवर घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला तो मसाला घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला यानंतर आपल्याला ही मसाल्यांसोबत या वांग्यांना छान परतून घ्यायचं आहे. पण वांगी परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की अगदी हलक्या हाताने आपल्याला वांगी परतून घ्यायची आहेत, हलवायची आहेत, जेणेकरून आपण आत भरलेलं जे स्टफिंग आहे ते निघणार नाही. त्यामुळे खूप जास्त खूप जास्त वेगाने असं हलवायचं नाही, जेणेकरून स्टफिंग निघून जाईल. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला वांगी छान परतून घ्यायची आहेत. एक ते दोन मिनिटभर वांगी आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. नेहमी अशा पद्धतीचं ज्याच्यामध्ये आपण वाटण घालतो अशा पद्धतीची कोणतीही रस्सा भाजी करत असताना पाणी नेहमी गरम करून घालायचं, त्याने त्या भाजीचा स्वाद अजून जास्त वाढतो आणि ती भाजी अजून चवीला अप्रतिम लागते. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याचं जे भांडं होतं ते धुवून मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या जशी कन्सिस्टन्सी हवी, ज्या पद्धतीचं तुम्हाला ही रस्सा भाजी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला हवं असेल तेवढी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून पाणी घालू शकता. मला थोडीशी रस्सा भाजी हवी आहे म्हणून मी इथे थोडं माझ्या अंदाजाने पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने एवढंच पाणी मी घालणार आहे. व्यवस्थित आपल्याला छान ही रस्सा भाजी उकळू द्यायची, तुम्ही पाहू शकता. आणि ही हिरवी वांगी अगदी दहा मिनिटात शिजली जातात. या वांग्यांना शिजण्यासाठी वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी तुम्ही बेतानेच घाला. अशा पद्धतीने आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे गॅस फुल ठेवलेला आहे आणि आपल्या रस्सा भाजीला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर जेव्हा आपल्या भाजीला उकळी येईल त्यानंतर आपल्याला गॅस हा मंद आचेवर करायचा आहे आणि आपल्याला याच्यावर झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे जोपर्यंत आपले वांगी शिजत नाहीत. छान उकळी आलेली आहे, रटारट उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला एकदा व्यवस्थित वांगी हलवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे. झाकण घालतानाही एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडंसं ओपन राहिलं पाहिजे अशी झाकण ठेवायचं, नाहीतर जी आपली त्याच्यावरची तर्री आहे ती उडून जाते. अशा पद्धतीनं एका बाजूने छान वांगी शिजलेली आहेत. आता मी वांगी उलटून घेतलेली आहेत, दुसऱ्या बाजूने एक पाच मिनिट आपल्याला वांग्यांना छान वाफवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आपली पाच मिनिटानंतर छान चमचमीत चटचट चटपटीत अशी खारं वांग रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दि-, दिसते आणि अगदी सोपी रेसिपी आहे. एकदम इझिली पंधरा ते वीस मिनिटात ही आपली खारं वांगाची रेसिपी तयार होते आणि खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीनं हे खारं वांग. तुमच्या घरात सगळ्यांना खूप आवडेल, सगळे तुमची स्तुती करतील. अशा पद्धतीनं आपली खारं वांग तयार झालेला आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर अगदी आरामात हे एन्जॉय करू शकता. चला तर मग Adishreerecipesला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.